नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये भुवनेश्वरी खूप सैरवैर असते. आजी म्हणते, भुये काय झालं? अगं तू सुनबाईच्या समध्या मागण्या पूर्ण केल्या, मग एवढी काय अस्वस्थ? भुवनेश्वरी म्हणते, आई सुनबाई घरला आल्याशिवाय आम्हाला काही चैन पडणार नाही. आजी म्हणते, तुझ्यासाठी चहा आणू का? भुवनेश्वरी म्हणते, जोपर्यंत सुनबाई घरला येत नाही तोपर्यंत आम्हाला काय बी चांगलं लागणार नाही. कधी एकदा घरला येतात असं झालं बघ आम्हाला. आता वाट बघण्यात काय अर्थ नाही. आई, मी त्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण केल्या आणि त्यांच्याशी माझं बोलणं पण झालं. मी त्यासनी सांगितलं बॅग भरून ठेवा, आज काही झालं तरी घरला यायचं. आई तुझा आणि त्यासनी घरी घेऊन ये. आता जास्त वाट बघायची आमच्यात काय ताकद नाही. आजी म्हणते, भुये तू काळजी करू नको, मी जाते तिला आणायला. दुर्गी म्हणते, ताई काय गरज आहे, येईल ना तिची ती. एकतर तिने तुझ्याकडून सगळ्या मागण्या पूर्ण करून घेतल्या आणि आता यायला पण तयार नाही. त्यात आत्ती तिला आणायला गेली ना तिला जास्तच माज येईल. आजी म्हणते, दुर्गे तुला बोललंच पाहिजे का? दुर्गी म्हणते, अगं पण. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे आता शांत बस, आता आम्हाला आमच्या लग्नाबद्दल काय बी रिस्क नको. आई तुझा पडदिशी. आजी आनंदात म्हणते, होय होय जाते मी. आजी गेल्यानंतर भुवनेश्वरी जय तयारी करते. तिला आता फोन येतो की सुनबाई आली आहे. आता भुवनेश्वरीची एकच धावपळ सुरू होते. ती ओवळायचं ताट घेऊन दारात उभी असते. बाकीच्यांच्या हातामध्ये फुलांचे ताटं असतात. आता अधिपती अक्षरा आणि त्याच्यामागे आजी असं तिघांचंही पदार्पण होतं. भुवनेश्वरी म्हणते, या या सुनबाई या, सूर्यवंशी घरामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अक्षराला फुलांच्या पायघड्या घातलेल्या असतात. ती आता आत पाऊल टाकते आणि वरून पण फुलांचा वर्षाव होतो. चौरास खूप आनंदात असतो, पण दुर्गीचा मात्र जळफळाट चालू असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.